संतनगरी शेगावात राज्यासह देशातील कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी येतात. त्या तुलनेत शहर छोटं असल्यानं वाहतुकीची, विशेषतः पार्किंगची समस्या गंभीर होत चालली होती. मात्र राज्य सरकारनं पार्किंगकरता जागा उपलब्ध करून दिल्यानंतर मंदिर प्रशासनातर्फे प्रशस्त पार्किंग तयार करण्यात आलं आहे आणि भाविकांना दर्शनासाठी देखील मोठी सोय झाली आहे. संतनगरी शेगावात राज्यासह देशातील कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी येतात. त्यामुळे शेगाव शहरात वाहतुकीची कोंडी निर्माण व्हायला सुरुवात झाली होती. शिवाय नागरिकांसह भक्तांना देखील याचा त्रास होत असल्यानं श्री संत गजानन महाराज संस्थानाकडून अत्याधुनिक प्रशस्त वाहनतळ भाविकांच्या वाहनांसाठी उपलब्ध करून दिलं आहे. राज्य सरकारनं यासाठी जागा उपलब्ध करून दिल्यानंतर शेगाव संस्थानाकडून मोफत वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली. विशेष म्हणजे अत्याधुनिक अतिशय भव्य असं पार्किंग तळ संस्थानाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
vidharbhaची पंढरी असलेल्या संतनगरी शेगावात श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी राज्यातच नव्हे तर देशभरातून भाविक भक्त येत असतात. या भक्तांची कुठेही अवहेलना होऊ नये, त्यांना असुविधेचा सामना करावा लागू नये यासाठी शेगाव संस्थान नेहमीच प्रयत्नरत असते. यामध्ये मागील काही काळामध्ये शहरातील वाहतूक व्यवस्था विस्कळीत होण्याच्या घटना घडत होत्या. दरम्यान शासनाने गजानन महाराज संस्थानला 12 एकराची जागा एवढी उपलब्ध करून दिली आणि संस्थाने यावर एक प्रशस्त असे वाहनतळ उभं केलेले आहेत. आपण माझ्या मागे पाहू शकता, हेच ते संस्थांचे प्रशस्त वाहनतळ आहे, ज्या ठिकाणी हजारो वाहने या ठिकाणी लावल्या जातात. एखाद्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्येही लाजवेल अशी व्यवस्था गजानन महाराज संस्थानच्या वतीने या ठिकाणी मोफत करण्यात आलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, ते कार, बस आणि इतरही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. गावातील कुठलीही व्यवस्था या वाहतूक विस्कळीत होऊ नये यासाठी संस्थांनी हे प्रशस्त अशी इमारत आणि वाहनतळ इथं उभं केलेलं आहे. यामुळे शहराची वाहतूक विस्कळीत होत नाही. यासाठी शहरात येणाऱ्या वाहनांना विविध ठिकाणावरून आपण पाहू शकतो. गजानन महाराज संस्थान इथं जवळच 100 मीटरच्या जवळपास इथं संस्थान आहे आणि यातूनच भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी परत आपल्या इथं येत असतात. त्यामुळे शेगाव संस्थानचं हे प्रशस्त वाहनतळ आज भाविकांसाठी मोठी सुविधा इथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन समीर शेखसह मी फहीम देशमुख, UCN news, Buldhana.